सर मी आपला ड्रोन कॅमेरा मागवला होता okay. आणि ड्रोन कॅमेराच्या अवजी मला नाही काही फाटलेली एकदम पॅन्ट आली होती मला खोलून दाखवतो मी दोन ते बघाय फ्लिपकार्ट आणि अशा प्रकारे मला पॅन्ट आलेली संबंधित तुम्ही तक्रार हो ते सर आता बाहेर गेले ना था। तारौ था। तारौ था। तारौ था। तारौ माझ्याकडे व्हिडिओसुद्धा आहे मी फोटोसुद्धा काढलेला आहे आणि जो डिलिव्हर डिलिवर बॉय जो आला होता त्याचा गाडीचा नंबर सुद्धा माझ्याकडे कशा प्रकारची ऑर्डर केला किती तारखेला तारीख तर लक्षात नाही पण सतरा तारखेला मी इथं आलो होतो त्या टायमाला इथं इथं एक सर बसले होते त्या सरांनी मग मला ते रिक्वेस्ट पाठवा म्हणून सांगितलं हो मग पैसे माझे रिफंड होणार का नाही याची मला काही गॅरंटी नाही आणि लोकांना मिनिमम काय ते अठराशे सत्त्याऐंशी रुपये काहीतरी आहे आणि मिनिमम म्हणजे नऊशे रुपये पकडून घ्या एक हजार नऊशे रुपये मागितलं इथं कर्मचारी कोणी काय बोलत नाही काही बोलत नाही फक्त ते साहेबांना मी बोलत होतो की जे मॅनेजर साहेब आहे त्यांचे त्यांना मी बोलत होतो तर त्यांनी मी कॅमेरा शूटिंग घेत असताना त्यांनी कॅमेरावरती ठेवला की तुम्ही व्हिडिओ शूटिंग वगैरे काढू शकत नाही पण तो अधिकार आहे माझा हे सर सुद्धा होते इथं हो या सरांसोबत पण मी बोललो वाटलं तर तुम्ही यांना विचारू शकतात असं आश्वासन फक्त की दोन दिवसामध्ये येणार असे बोलले ते रिफंड भेटणार तुम्हाला पण आम्हाला वाटत नाही की बाबा फसवणूक अशी तर झालेली आहे आणि नागरिकांना फक्त थोडी विनंती आहे ऑनलाईन तुम्ही जर मागवत असाल तर ऑनलाईन घेऊ नका कारण की फसवणूक म्हणजे होणार म्हणजे होणार आणि ह्या ठिकाणी पहिले पण सुद्धा काही लोकांनी

तुमच्याकडे कोणते कोणते कंपनी आहे आमच्याकडे डिलिव्हरी सर आमचं फक्त वेळेस देण्याचं काम आहे बर तेच तुम्ही तपासून तपास करून दे पाहिजे अकाउंट वर डिलिव्हरी वगैरे काही नसते सिल्फॅक पार्सल असतं सिल्पॅक देत असतो सर तुमच्याकडे ऍप्लिकेशन असं नसतं ना नाही टाकू कसं काय नाही टाकू शकत सर पैसे माझे गेलेले तुम्ही तुमच्या मोबाईल ऑर्डर केली सर सर मोबाईल वरतून ऑर्डर केली तर म्हणजे पैसे माझे गेले ना सर हा तुम्ही माझ्या दारातून जर घेऊन गेले असेल तर मला तुम्ही सर गोष्ट गोष्ट ती नाही सर तुम्ही तुमच्या ऍप्लिकेशन स्वतः ऑर्डर केलेली आम्ही तुम्ही सांगितलं ना कोणी सांगितलं सर मग ऍप्लिकेशन तुमच्याकडे असेल ना सर तुम्ही रिप्लाय पाठवू शकता ना सर आमच्याकडे कसं का असेल सर म्हणजे म्हणजे ग्राहकांची म्हणजे फसवणूक होती हे चालतंय का तुम्हाला कंपनीने फसवले माहिती का सर फ्लिपकार्ट ही कंपनी त्यांनी फसवलेली आहे स्वतः बोलताय ना आता फ्लिपकार्ट कंपनी फसवले आमची फसवणूक कशी झाली सर मी फ्लिपकार्टवरून मी ऑर्डर केली होती ड्रोन कॅमेरा ड्रोन कॅमेरा तर आला नाही मला पण मला ही अशी मळकट आणि एकदम फाटलेली पॅन्ट आली म्हणजे आपण घरामध्ये सुद्धा पर्से आपण करू पोलीस स्टेशनला तुम्ही तक्रार देणार आहे का हो पोलिसला तक्रार देणार सर तुम्ही असं कसं बोलता डिलिव्हरी बॉय काय तुम्हाला डिलिव्हरी बॉय हा आलेला आहे हो घेतलं समोर पडला मी गाडीवरती फोटो पण तुझा माझ्या समोर नाही नाही तुमच्या समोर पडला गाडीवरती फोटो आहे ना दोन मिनट गाडीवरती आहे ना आहे ना माझ्याकडे व्हिडिओ पण आहे फोटो पण आहे तुमचा व्हिडिओ पण घेतलाय मी और फोटो पण घेतलेला गाडी नंबर पण आहे तुमची फॅशन गाडी आहे बरोबर बरोबर फोडलेलं कुठे याच्यामध्ये दोमट थांबा वरती पॅन्ट बघा ना तुम्ही याच्यावर हात यांच्या हाताने समोर फोडलेलं कुठे दाखवा तुम्ही कुठे होते तुम्ही कुठे कुठे पण राहू द्या नाही नाही कुठे राहू द्या म्हणजे गाडीमध्ये गाडीवरती बसलेली थांबा एक मिनिट कुठे याच्यामध्ये दाखवा तो आला पण निघून